नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. ऑफिसवाली लव्ह स्टोरी भाग चौथा. रितू आपल्या डेस्कवर कामात इतकी मग्न होती की तिला वेळेचं भानच राहिलं नव्हतं. स्क्रीनवर नजर खिळलेली, बोटं कीबोर्डवर थिरकत होती. आज तिला संध्याकाळपर्यंत तन्मयने मागितलेले प्रेझेंटेशन पूर्ण करायचं होतं आणि ती त्या कामात हरवून गेली होती. रितू, आता ते काम ठेव आणि लंच कर, मेघा तिच्या बाजूला येत म्हणाली. बघ, सगळे गेले लंचला. चल ना, मला पण खूप भूक लागलीये. रितूने नजर न उचलता उत्तर दिलं. 2 मिनिटं, झालंच गं. तू पुढे हो, मी येते. मेघा कमरेवर हात ठेवत उभी राहिली. नाही, मी थांबते, एकत्रच जाऊ, तिने ठाम स्वरात सांगितलं. रितूला हसू आलं. तू पण ना मेघा, खूप हट्टी आहेस, म्हणत तिने पटकन काम संपवलं आणि मेघासोबत कॅन्टीनमध्ये गेली. कॅन्टीनमध्ये आधीच दीक्षा आणि तिचे काही ऑफिस मित्रमैत्रिणी बसले होते. त्यांना पाहून दीक्षाने हसत हाक मारली, ए रितू, इकडे ये. त्याचवेळी तन्मय लंचसाठी कॅन्टीनमध्ये आला. बसण्यासाठी टेबल शोधत असताना दीक्षाच्या ग्रुपमधला प्रितेश त्याला हाक मारतो. हाय तन्मय. प्रितेश हात दाखवत त्याच्याकडे यायला खुणावतो. हॅलो गाईज, तन्मय हसत सगळ्यांना ग्रीट करतो. सगळ्यांनी त्याला हाय केलं. रितूने मात्र फक्त हलकं स्माईल दिलं. कम ऑन, जॉईन कर ना आम्हाला, प्रितेशने आग्रह केला. Are you sure? तन्मयने गोंधळून विचारलं. अरे कम ऑन, खुर्ची पुढे करत प्रितेश म्हणाला. Please bus. Thank you, Tanmay हसत म्हणाला. लंच सुरू झालं. प्रत्येकजण मजेत गप्पा मारत होता. तन्मय सहज सगळ्यांमध्ये मिसळला होता. हसत खेळत बोलत होता. पण रितू, ती जरा अबोल होती. फक्त ऐकत होती आणि गरज असेल तेव्हाच बोलत होती.
तिला आश्चर्य वाटत होतं. हा इतक्या सहजपणे सगळ्यांमध्ये मिसळतो, एवढ्या मोठ्या पोस्टवर असून इतका मोकळा स्वभाव. दीक्षाशी बोलताना ही अगदी फ्रँकली बोलत मस्करी करत होता. तन्मय अधूनमधून तिच्याकडे पाहत होता. ती शांत पण काहीशी विचारात वाटली त्याला. अजून ब्रेक संपायला वेळ होता. त्यामुळे लंच झाल्यावर सगळे गार्डनमध्ये गेले. लंच संपल्यावर सगळे गार्डनमध्ये जाऊन बसले. अजून ब्रेक संपायला वेळ होता. रितू बाबांना फोन करण्यासाठी सगळ्यांना एक्सक्यूज करून एका बाजूला गेली. तन्मय जरी सगळ्यांशी बोलत असला तरी त्याचं लक्ष नकळत रितूकडे जात होतं. काही क्षण तो तिच्याकडे बघत राहिला. तिच्या हसण्यावरून त्याला उत्सुकता वाटली. म्हणून त्याने हळूच बाजूला बसलेल्या दीक्षाला विचारलं, हिचा बॉयफ्रेंड आहे का? एवढी हसत कोणाशी बोलतेय? दीक्षा काही क्षण शांत राहिली. रितूकडे नजर टाकली, मग विचारात पडली. काय बोलावं? काय झालं? मी काही चुकीचं विचारलं का? तन्मय तिला शांत झालेलं पाहून गंभीरपणे विचारतो. नाही, तसं काही नाही. तिचा नाही आहे कोणी बॉयफ्रेंड. पण I wish तिला कोणीतरी मिळावं, तिची काळजी घेणारं. दीक्षा हलक्या आवाजात म्हणाली. म्हणजे? तन्मयने अजून खोलात जाण्याचा प्रयत्न करत विचारलं. दीक्षा काही बोलणार होती तेव्हाच रितू कॉल संपवून त्यांच्यात आली आणि विषय तिथेच थांबला. थोडा वेळ गप्पा मारल्यानंतर सगळे परत आपापल्या कामाला लागले. सायंकाळी काम संपल्यावर रितूने दीक्षाला कॉल केला. मी 5च मिनिटात खाली येते, तू प्लीज पार्किंगमध्ये थांब. दीक्षा घाईत म्हणाली आणि लगेच फोन कट केला. रितू खाली येऊन दीक्षाची वाट पाहू लागली. तिचे नवीन ऑफिस फ्रेंड्स तिला बाय करून निघून गेले. तन्मयही घरी जायला निघालेला. तो गाडी काढून निघणार की त्याची नजर रितूवर गेली. तिला एकटी उभी पाहून तो सहज तिच्याजवळ आला. हाय, तू एकटीच? कोणाची वाट बघतेस का? त्याने विचारलं. हो, दीक्षा येते, तिची वाट पाहते. रितूने शांत उत्तर दिलं. ओके. तन्मय थोडा गप्प झाला.
काही बोलावं का हा विचार करत असताना ऑकवर्ड सायलेन्स निर्माण झाला. शेवटी रितूनेच शांतता मोडली. तुम्ही घरी जाताय का? हो. सर, तुम्हाला जर उशीर होत असेल तर तुम्ही जाऊ शकता. दीक्षा येईलच आता. तन्मयने तिच्याकडे पाहिलं आणि हलकं हसत म्हणाला, ओ, म्हणजे तू मला जा सांगतेस? रितू थोडी गडबडली. नाही, तसं नाही, पण उगाच तुम्हाला माझ्यामुळे उशीर होईल म्हणून बोलले. चिल चिल, मी सहज म्हणालो. पण जर नाही आवडलं तर ठीक आहे, जातो मी. तो जणू नाटकीपणे बोलला. नाही, सॉरी, म्हणजे तुम्ही थांबू शकता. रितू गडबडून जात लगेच त्याला थांबवत म्हणते. ठीक आहे, थांबतो, पण एक अट आहे. तन्मय हाताची घडी घालून एकदम स्टाईलमध्ये गाडीला टेकून ॲटिट्यूडमध्ये म्हणतो. काय? रितू थोडं घाबरून विचारते. तन्मय पुन्हा तिच्याकडे वळला आणि मिश्किलपणे म्हणाला, पण आधी ते सर म्हणणं बंद कर. आपण ऑफिसमध्ये नाही आहोत. तू मला तन्मय म्हणू शकतेस. पण डायरेक्ट नावाने कसं बोलायचं? रितू घाबरत म्हणते. तोंडाने, तन्मय खोडकर हसत म्हणाला. रितू त्याचं उत्तर ऐकून एकदम हसली. काय बोलताय तुम्ही? सगळेच तोंडानेच बोलतात ना, मग हाक पण तोंडानेच मारणार ना? तन्मय तिच्या हसण्याकडे बघत राहिला. क्षणभर सगळं स्तब्ध झाल्यासारखं वाटलं. तेवढ्यात दीक्षा धावत आली. सॉरी सॉरी, उशीर झाला. अरे तन्मय सर, तुम्ही इथे? दीक्षा तन्मयला बघून थोडी अमेज होते. तिच्या बोलण्याने ऋतू पुन्हा हसू लागली. काय झालं? तू का हसतेस? दीक्षाने गोंधळून विचारलं. अगं, ती तुझ्यामुळेच हसत आहे, तन्मय हसत म्हणाला. माझ्यामुळे? पण मी काय केलं? दीक्षा न कळून म्हणते. मी हिला म्हणत होतो की ऑफिसच्या बाहेर मला सर म्हणू नको आणि तू लगेच पुन्हा सर म्हटलंस, तन्मय तिला सांगतो. ओ सॉरी, लक्षातच आलं नाही, दीक्षा डोक्यावर हात मारत म्हणते. पण तन्मय, तू इथे? दीक्षा विचारते.
अगं, तुझ्या मैत्रिणीला कंपनी देत होतो. ती एकटीच उभी होती ना, पण मला वाटतं की तिला माझी कंपनी आवडली नाही, तन्मय मिश्किलपणे म्हणतो. काही काय, तुझी कंपनी कोणाला नाही आवडणार, दीक्षा डोळे फिरवत हसत म्हणते. सॉरी, मला वाटलं की उगाच माझ्यामुळे तुम्हाला उशीर होईल म्हणून बोलले सर मी, रितू संकोचात म्हणते. अगं, तो असाच आहे, त्याला सगळ्यांची मदत करायला आवडतं आणि आता तो तुझी मस्करी करतोय, दीक्षा हसत म्हणते. रितू तन्मयकडे बघते तो तो खरंच तोंडावर हात ठेवून हसत असतो. तन्मय कान पकडत हसला. सॉरी सॉरी, ऑफिसमध्ये सर ठीक आहे, पण बाहेर कृपया मला फक्त तन्मयच म्हणा. दीक्षा गालात हसली. अगं, हा असाच आहे, ऑफिसमध्ये स्ट्रिक्ट सिनियर आणि बाहेर मात्र आमचा खूप चांगला मित्र. तूही बाहेर तन्मयच म्हण आमच्यासारखं. रितूने हलकं हसत मान डोलावली. ओ, मी प्रयत्न करेन. तन्मयने दीक्षाकडे पाहिलं. तू स्कूटी आणली आहेस ना? नसेल तर सोडतो मी तुम्हाला. अरे, मी स्कूटी आणली आहे, don't worry, दीक्षा हसत म्हणाली. ओके, मग बाय. बाय रितू, तन्मय हलक्या स्वरात म्हणाला, पण त्याची नजरा नकळत रितूवर येऊन थांबली. बाय तन्मय, रितू सहजच म्हणाली, पण तिच्या आवाजात एक गोडवा होता. तन्मय हलकंसं हसला. That's better, तो समाधानाने म्हणाला. रितूच्या बोलण्याने त्याच्या चेहऱ्यावर नकळत हसू उमटलं. बाय, दीक्षा हसत म्हणाली. तन्मय दोघींना हसून निरोप देतो आणि गाडी काढून निघून जातो. गाडी चालवत असताना त्याच्या डोक्यात फक्त रितूचं हसणं, तिचं बोलणं, तिचं वागणं फिरत होतं. त्याने सहजच FM on केलं आणि त्याच्याच मनस्थितीला साजेसं गाणं लावलं. तेरे करीब आ रहा हूँ, खुद से मैं दूर जा रहा हूँ. तो हलकंसं हसत गाण्याशी सूर मिसळतो आणि गुणगुणत गाडीचा स्पीड वाढवतो.
रितू आणि दीक्षा स्कूटीवरून निघतात. रितूला मार्केटमध्ये जायचं असल्यामुळे दीक्षा तिच्यासोबत जाते. रितूच्या मनात अजूनही तन्मयशी झालेल्या गप्पा घोळत होत्या. तो ऑफिसमध्ये इतका स्ट्रिक्ट आणि प्रोफेशनल असतो, पण बाहेर खूप वेगळा वाटतो. मार्केटमध्ये पोहोचल्यावर त्यांनी भाजी, फळं आणि काही किराणा सामान घेतलं आणि मग पाणीपुरी. पाणीपुरी म्हणजे दोघींचा वीक पॉईंट. एवढ्या मार्केटला आल्याच आहेत तर हा चान्स कसा मिस करणार? पहिल्याच पुरीने तिखटपणा जिभेवर नाचायला लागला. त्या तिखट पाणीपुरीचा आस्वाद घेऊन मग गप्पा मारतच घरी यायला निघतात.